केंद्रीय मंत्री आणि भाजप नेत्या raksha khadse यांच्या मुलीची छेड काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा खळबळ उडाली. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकातील बलात्कार प्रकरण अगदी ताजं असतानाच आता थेट मंत्र्यांच्या मुलाबाळांची सुद्धा छेड काढण्यात येत असल्यानं महाराष्ट्राच्या या मातीत महिला खरंच सुरक्षित आहेत का, हा सवाल पुन्हा एकदा केला जाऊ लागला. raksha khadse यांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली होती. मी मंत्री म्हणून नव्हे तर एक आई म्हणून पोलीस स्टेशनला आली आहे असं त्यांनी म्हटलं. रक्षा खडसेंच्या तक्रारीनंतर पोलिसांनी आरोपींवर गुन्हाही दाखल केला. यानंतर खुद्द गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या संपूर्ण प्रकरणावर भाष्य करताना म्हटलं की छेडछाड करणाऱ्यांमध्ये एका विशिष्ट पक्षाचे काही पदाधिकारी आहेत, मात्र तरीही आरोपींना अटक होईल, त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई होईल. परंतु प्रश्न असा की एकीकडे महाराष्ट्रात खून बलात्काराच्या घटना सातत्यानं घडत असताना केवळ मंत्र्यांच्या मुलांनाच वेगळा न्याय का? मागच्या काही दिवसात बँकॉकला निघालेल्या तानाजी सावंत यांच्या मुलाला रिटर्न पुण्यात आणताना सुद्धा सरकारनं अशी तत्परता दाखवली होती. एकीकडे संतोष देशमुख यांचं कुटुंब आजही न्यायासाठी आक्रोश करत असताना दुसरीकडे मंत्र्यांच्या मुलांसाठी मात्र प्रशासन आणि पोलीस यंत्रणा वेगळा न्याय देते का, असा प्रश्नही उपस्थित होतोय. यासाठी जाणून घेऊयात नेमकं घडलंय तरी काय. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावात महाशिवरात्री निमित्त आदिशक्ती मुक्ताबाईची यात्रा भरते. या यात्रेनिमित्त कोथळीत विविध कार्यक्रम पार पडतात. केंद्रीय मंत्री raksha khadse यांची कन्या या यात्रेत फराळ वाटप करत होती. यावेळी भोई नावाचा तरुण तिचा पाठलाग करत होता. raksha khadse यांची कन्या यात्रेमध्ये सायंकाळच्या वेळेस मैत्रिणीबरोबर फिरायला गेली असता भोई नावाच्या तरुणासह काही टवाळखोराने तिचा पाठलाग केला. ती ज्या पाळण्यामध्ये बसत होती त्या पाळण्यामध्ये सुद्धा तरुण बसला. त्यानंतर काही व्हिडिओ चित्रित केले. ही बाब सुरक्षा रक्षकाच्या लक्षात येताच त्यानं त्याला मज्जाव केला, परंतु टवाळखोरांनी सुरक्षा रक्षकाशी झटापट केली. यानंतर टवाळखोर तरुणांना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी raksha khadse चांगल्याच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आपल्या मुलीबरोबर छेडछाड झाल्याची तक्रार करण्यासाठी खुद्द रक्षा खडसेंनी पोलीस ठाण्याची पायरी चढली आणि अधिकाऱ्यांना जाब विचारला. हा विषय केवळ मंत्र्यांच्या किंवा खासदाराच्या मुलीचा नाही. मंत्र्यांची मुलगी सुरक्षित नसेल तर सामान्य मुलींचं काय? मुक्ताईनगरमध्ये गेल्या काही वर्षात अशाच प्रकारे गुंडगिरी वाढली आहे. त्यामागं कुणाचं राजकीय पाठबळ आहे ते माहीत नाही, मात्र अशा प्रवृत्तींवर वेळीच कठोर कारवाई केली पाहिजे. या टोळीला कठीण शिक्षा झालीच पाहिजे. मी आजच्या आज सगळ्यांना अटक करायला लावली, तसंच मुख्यमंत्र्यांसोबत देखील मी बोललेली आहे, अशी प्रतिक्रिया रक्षा खडसेंनी दिली. तसेच राज्यातील बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेवरून आपल्याच पक्षाच्या सरकारला घरचा आहेर देखील त्यांनी दिला. raksha khadse यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतल्यानंतर अनिकेत भोई, पियुष मोरे, सोहम कोळी, अनुज पाटील, किरण माळी या संशयितांविरुद्ध पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला.
छेडछाड प्रकरणातील संशयित अनिकेत भोई हा शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांचा कट्टर समर्थक असलेल्या छोटूबाई यांचा नातेवाईक असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे raksha khadse यांचे सासरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार eknath khadse यांनीही चंद्रकांत पाटलांवरच आपला रोख दाखवला. मुक्ताईनगर मतदारसंघात अलीकडच्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात गुंडगिरी वाढली आहे. त्यास स्थानिक लोकप्रतिनिधींचा राजाश्रय कारणीभूत असल्याचा आरोप एकनाथ खडसेंनी केलाय. छेडछाडीचा मुद्दा हा केवळ आपल्या घरचा नसून व्यापक असल्याचे एकनाथ खडसेंनी म्हटलंय. भाजप नेत्या नवनीत राणा यांनीही तातडीने आपला संताप व्यक्त केला. तुम्ही राजकारण कोणत्याही पातळीवर न्या, पण असे प्रकार करू नका. राजकारण गेलं खड्ड्यात. जर कोणी राजकीय व्यक्ती असं करत असेल तर भर चौकात आणून त्याला फाशी द्यावी. आमचे गृहमंत्री कडक कारवाई करणार आहेत. मुलगी कोणाचीही असो, ती राज्यात सुरक्षित आहे आणि सुरक्षित राहणार, अशी संतप्त प्रतिक्रिया राणा यांनी दिली. हे प्रकरण अगदी कमी वेळात इतकं तापलं की स्वतः गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांना तात्काळ प्रतिक्रिया द्यावी लागली. दुर्दैवानं छेडछाड करणाऱ्यांमध्ये एका विशिष्ट पक्षाचे काही पदाधिकारी आहेत ज्यांनी अतिशय वाईट अशा प्रकारचं काम केलंय. पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. यापैकी काहींना अटक झाली आहे, इतरांनाही अटक केली जाईल. पण अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी छेडछाड करणं, मुलींना त्रास देणं हे अत्यंत चुकीचं आहे. कुठल्याही परिस्थितीत अशा लोकांना माफी देता कामा नये, त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई होईल अशी ठोक भूमिका फडणवीसांनी मांडली. महत्त्वाची बाब म्हणजे मंत्र्यांच्या किंवा नेत्यांच्या मुलांबाबत अशा प्रकारच्या घटना घडल्या की सरकारी यंत्रणा कशा काय तत्परता दाखवतात. खरं तर महाराष्ट्रात यापूर्वी अनेकदा खून, बलात्कार, अत्याचाराच्या घटना घडल्या. मात्र याच रक्षा खडसेंनी आक्रमक पद्धतीनं आवाज उठल्याचं कधी पाहायला मिळालं नाही. raksha khadse या फक्त खासदार नाहीयेत तर केंद्रीय मंत्रीही आहेत. मात्र यापूर्वी दुसऱ्यांच्या मुलीबाबत इतकी कार्यतत्परता रक्षा खडसेंनी दाखवली आहे का, हा सुद्धा प्रश्नच आहे. दुसरीकडे ज्या नवनीत राणा आता रक्षा खडसेंच्या मुलीची छेड काढणाऱ्याला भरचौकात फाशी द्या अशी मागणी करतायत, त्याच नवनीत राणा यांनी स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर झालेल्या अत्याचाराबाबत आवाज उठवलेला कुठे बघण्यात आले का? त्यामुळे मंत्र्यांच्या मुलांनाच वेगळा न्याय का, हा प्रश्न पुन्हा एकदा अधोरेखित होतोय. काही दिवसांपूर्वीच माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलासोबत सुद्धा पोलिसांनी अशीच कार्यतत्परता दाखवली होती. माजी मंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज सावंत पुणे विमानतळावरून अचानक बेपत्ता झाल्याच्या batmya समोर आल्या होत्या. प्रत्यक्षात मात्र तो स्वतःच मित्रांसोबत बँकॉकला रवाना झाल्याचं स्पष्ट झालं. यानंतर रातोरात पोलीस यंत्रणा, तपास यंत्रणा, वैमानिक सगळ्यांना कामाला लावण्यात आलं. मुलाला बँकॉकला जाऊ द्यायचं नव्हतं म्हणून तानाजी सावंतांनी पोलिसांनाच वेठीस धरलं. स्वतः केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना यात हस्तक्षेप करावा लागला. पोलिसांना या विमानाचा पत्ता लागला तेव्हा हे विमान अंदमान निकोबारपर्यंत पोहोचलं होतं. पण पोलिसांच्या आदेशानुसार चार्टर्ड प्लेनच्या वैमानिकाला ते विमान हवेतूनच रिटर्न माघारी आणायला सांगितलं गेलं. बँकॉकला जाणारं विमान पुन्हा पुण्यात आणलं गेलं. सगळं कसं अगदी पिक्चरच्या स्टोरीसारखं घडलं. मात्र मंत्र्यांच्या मुलांनाच वेगळा न्याय का, हा प्रश्न इथेही आहेच.
बाकी तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रातील प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणा मंत्र्यांच्या मुलांना खरोखरच वेगळा न्याय देते का? सर्वसामान्य मुलींची कुणी छेड काढली असती तर प्रकरणाला आणि अटकेच्या हालचालींना गती आली असती का? याबाबतची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.